नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं smitathites vlogs या चॅनलवरती. माझी तयारी चालू आहे गौरी गणपती आगमनाची. तर गौरी आगमनासाठी मी तयारी करत आहे, त्याचाच मी थोडंसं शूट केले आहे, ते तुम्हाला शेअर करते. तर पहिल्यांदा मी लाडू बनवले आहेत, ते म्हणजे शेंगदाण्याचे लाडू. नंतर बनवले आहेत खोबऱ्याचे लाडू म्हणजेच डिंक लाडू आणि नंतर रवा लाडू. असे मी 2-3 प्रकारचे लाडू एकाच दिवशी बनवले आहेत. तर गौरी गणपती आगमनासाठी खूप तयारी करावी लागते, तर ते मी दिवसभर करत होते. आणि नंतर गणपती बाप्पांची पूजा करायची होती. तर कालची सगळे सुकलेली फुलं सगळं एका कपड्याने गोळा करून बाजूला ठेवली आणि दुसरी नवीन फुलं आणून त्याच्याने मी रांगोळी काढत आहे. तर अगोदर जास्वंदाची फुलं आणली आहेत, हराळी आणली आहे आणि नंतर अजून बाहेरून फुलं आणायची आहेत. हे जे फुलं आहेत सुकलेली हे विसर्जन करून टाकायचे वाहत्या पाण्यात आणि आता दुसरे नवीन फुलं तोडून आणायची. तर आपल्या बागेमध्ये भरपूर अशी फुलं आहेत, ती म्हणजे तेरड्याची 2-3 कलरची फुलं आहेत, खूप छान अशी बहरली आहेत तेरड्याची फुलं. आणि नंतर जास्वंदाची फुलं, हे बघा जास्वंदाची फुलं किती छान आहेत. आणि नंतर हे आहेत स्वस्तिकची फुलं. तर ही पांढरी शुभ्र फुलं गणपती बाप्पांसाठी घेऊन जात आहे.
मी ते तोडून
तर ही आहेत गोकर्णाची फुलं. तर तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे गोकर्णाची फुलं किती छान आहेत ते. 5 पाकळ्यांची ही फुलं आहेत. एक वेल आलेला आहे, खूप छान असा वेल आलेला आहे. तर हा आहे तेरड्याचा झाड. मी पाटीमध्ये भरपूर अशी फुलं आणलेली आहेत. आता मी बाप्पांना वाहणार आहे. नंतर बाप्पांच्या समोर मी त्याचीच रांगोळी काढणार आहे. फुलं असलं की एकदम प्रसन्न वाटतं, कितीही देवाला फुलं घातली तरी कमीच वाटतात. आणि मी भरपूर अशी फुलं घातली. देवाला फुलं नाही घातली तर देवपूजा केल्यासारखी वाटतच नाही, म्हणून मी भरपूर अशी फुलं घालते. आणि छोटीशी छान मी रांगोळी काढलेली आहे फुलांची. थोडी थोडी फुलांचं ढीग लावून मी अशी रांगोळी काढलेली आहे. गणपती बाप्पांच्या साईडला पूर्ण अशी रांगोळी काढली. नंतर हराळी आगाडा वाहिला आणि वेगळी जास्वंदीची फुलं होती ती पण वाहिली मी. बाप्पांचं किती गोड रूप दिसते, किती सुंदर अशी मूर्ती दिसते बाप्पांची की समोरून कुठे जाऊच वाटत नाही. तर छान अशी माझी आरती उदबत्ती लावलेली आहे. आता आरती म्हणून घ्यायची, सगळ्यांनी आरती करायची, नंतर मग पुढच्या कामाला लागायचं.
सकाळी चहा झाला होता.
नाश्ता सगळ्यांचा झाला होता. नंतर मी सगळ्यांचा स्वयंपाक केला आणि बाप्पांना प्रसाद केला. तर आज बाप्पांना मी शिऱ्याचा प्रसाद बनवला होता आणि बाप्पांना तो शिऱ्याचा प्रसाद दाखवला, त्याचा काही मी व्हिडिओ घेतलेला नाही. तर छान अशी पूजा वाटते. नंतर आम्ही आरती केली. आरती केल्यानंतर मला खूप कामं होती. नंतर मी रव्याचे लाडू केले. रव्याचे लाडू इतके छान मऊसूत झाले होते, खूपच छान झाले होते.
सगळं कामं आवरली, नंतर माझं आवरलं आणि आम्ही जरा बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर आम्हाला वस्तू घ्यायच्या होत्या काही, लक्ष्मीसाठी सामान घ्यायचं होतं, हळदी कुंकू वात असं काय काय राहिलेलं होतं, नवीन घ्यायचं होतं. त्यासाठी आम्ही जरा बाहेर आलो होतो. फळं घ्यायची होती तर आम्ही फळं घेतली, पान सुपारी घेतलं. तुम्हाला पुढं दाखवतेच. पानवाल्या भाभीकडून मी पानं घेतली. इथे आम्ही पानं घेतली त्या भाभीकडून आणि नंतर आम्ही पुढं गेलो, थोडा चहा घेतला आणि डायरेक्ट घरी आलो. घरी आल्यानंतर माझं आवरून पटापटा चहा झाला आणि नंतर मी माझ्या कामाला लागले. रांगोळी, सडा रांगोळी, परत हळदी कुंकवाची पावलं बनवली आणि खूप छान अशी रांगोळी काढली आणि रांगोळीची पण पावलं बनवली. तर अशा प्रकारे माझी इतकी धावपळ झाली की परत लक्ष्म्या एका ताटामध्ये घेऊन त्याच्यात तांदूळ भरून लक्ष्म्या बसवून त्यांना आत आणायचं होतं आगमनासाठी. तर दारामध्ये मी शेर ठेवला होता भरून. धान्याचा शेर ढकलून आपण आतमध्ये गौरी घेऊन येतो. तर गौरीसाठी मी रांगोळी काढली आहे, चौक घातलेला आहे, आसन टाकून त्यावर चौक घातलेला आहे. आता आम्ही वाजत गाजत लक्ष्मी आई आली, कशाच्या पावलांनी, सोन्याच्या पावलांनी असं म्हणत म्हणत लक्ष्मी आईला आत घेतलं आणि त्यांची आम्ही आरती केली, हळदी कुंकू लावलं, ओटी भरली आणि आरतीला सुरुवात केली. आम्ही चौघीजणी होतो आणि बाकीची सगळे मुलं माणसं होती आणि सगळ्यांनी मिळून आरती केली, प्रसाद घेतला. थोड्या वेळ गप्पा मारत बसलो देवासमोर. थोड्या वेळ बसल्यानंतर मला भाकरी करायची होती आणि भाजी भाकरीचा आज निवद असल्यामुळे मला भाजी भाकरी करायची होती. नंतर मी भाजी भाकरी केली आणि भाजी भाकरीचा नैवेद्य मी बनवला. थोडासा भात, तूप, साखर आणि शेपूची भाजी आणि आपली ज्वारीची भाकरी असा मी नैवेद्य बनवला आणि लक्ष्मी आईला मी समोर बसून नैवेद्य दाखवला आणि त्यांच्या तोंडासमोर एक एक घास दाखवून मी माझा नैवेद्य दाखवला. नंतर मला खूप कामं होती. रात्रीचे 11-12 वाजणार होते. रात्री सगळा छत तर झालेला होता, पण लक्ष्मीला साडी नेसवून लक्ष्मी उभा करायच्या असतात, तर रात्री ते सगळं काम होतं, म्हणून पटापट आवरून आम्ही प्रसाद दाखवल्यानंतर, नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही जेवायला बसलो. आमच्या सर्वांची जेवणं झाली, सगळं आवरून घेतलं. नंतर मी लक्ष्मीची तयारी केली. तर बघू शकता मी अशा पद्धतीने लक्ष्मीचं आगमन केलेलं आहे.
खूप छान असं लक्ष्मीचं सुद्धा रूप दिसत आहे. तर जास्वंदाच्या फुलांनी त्यांचं रूप खुलून दिसत आहे. विश्वराज इकडे थोडीशी मदत करू लागतोय. इकडं आमचं छत तयार झालं आहे. गौरी गणपतीचं मी कसं डेकोरेशन केलं, कशी सजावट केली आणि नैवेद्य काय केला हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि हा आहे छत. त्यानंतर आम्ही साड्या ते नेसवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तोपर्यंत बाय.